गुड आफ्टरनून फ्रेंड्स तुलसीचे काय बेनिफिट्स असतात हे मी डिस्कस करणार आहे तुलसी इज ए मेडिसिनल प्लांट इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज क्वीन ऑफ हर्ब और मदर मेडिसिन ऑफ नॅचर असे तुलसीला नाव आहेत इट इज कॉमनली नोन ॲज हॉली बॅसिल असं पण म्हणतात बॉटॅनिकल नेम इज ऑसिमम सँक्टम असं बॉटॅनिकल नाव आहे तुळशीचं इट इज आरोमॅटिक पेरिनियल प्लांट बिलॉंग टू फॅमिली लॅमिएसी आरोमॅटिक म्हणजे सुगंधी पेरिनियल म्हणजे बारा माही येणारी अशी वनस्पती आहे किंगडम सिस्टीममध्ये प्लांटे प्लांटेमध्ये मोडते हायू किंगडम सिस्टीम असते त्यामध्ये प्लांटे एनिमले हंगाय प्रोटिस्टा आणि मोनेरा तसं प्लांटेमध्ये तुळशी येते तर तुळशीचे काय बेनिफिट बेनिफिट्स असतात पहिला बेनिफिट्स इट इज यूज टू ट्रीट रेस्पायरेटरी प्रॉब्लेम्स आपल्या लंग्ससाठी बेनिफिट्स आहे नेक्स्ट बेनिफिट इन हार्ट डिसिजेस अँड फेवर ऑल्सो युजड इन इन्सेक्ट बाईट इन्सेक्ट म्हणजे किडा आपल्याला इन्सेक्टने बाईट केलं त्यामध्ये सुद्धा तुलसी का बेनिफिट्स है बेनिफिट्स इन टेंशन एंड डिप्रेशन इट इन्वॉल्व जिंक एंड विटामिन सी है बेनिफिट्स इन बूस्ट इम्यूनिटी सिस्टम। इट इन्वॉल्व एंटी एजिंग प्रॉपर्टी एंटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टी अँटी म्हणजे विरोध इन्फ्लॅमेटरी इन्फ्लेमेशन शूजीला इन्फ्लेमेशन म्हणजे स्वेलिंग आपल्या बॉडीमध्ये कुठं पण सूज असेल इन्फ्लेमेशन असेल त्यामध्ये तुलसीचा यूज होतो आल्सो Involve rich source of vitamins K. It is essential fat soluble vitamin. Hence, benefits in bone health and heart health. Also, involve antioxidant and अँटी मायक्रोवियल प्रॉपर्टीज अँटी फंगल अँटी बॅक्टेरियल अँटी व्हायरल अँटी प्रोटोझोल अँथेलमेंटिक अँटी कॅन्सर अँटी मलेरियल अशा तुळशीच्या प्रॉपर्टीज असतात इट इज इम्पॉर्टंट यूज इन कप अँड कोल्ड यामध्ये इम्पॉर्टंट रोल आहे अल्सो बेनिफिट इन आय हेल्थ आपल्या डोळ्यासाठी तुळशीचा सा बेनिफिट्स आहे ॲक्साठी पिंपल्स स्किनचे प्रॉब्लेम आपल्या स्किनवर इन्फ्लेमेशन रेडनेस काही फंगल इन्फेक्शन असेल तर तुळशीचा यूज होतो तर मित्रांनो तुलसी इज ए व्हेरी इम्पॉर्टंट प्लांट हेचे नंबर ऑफ बेनिफिट्स आहेत थँक यू व्हेरी मच